गंगापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री संजय जाधव तर नगरसेवकपदी 20 पैकी 11 उमेदवार विजयी झाले. या विजयाबद्दल श्री संजय जाधव व पक्षाच्या सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गंगापूर शहरातील जनतेने आमच्यावर विश्वास दाखवून आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिले आहे. त्यांनी दाखवलेला विश्वास आम्ही विकास कामाच्या माध्यमातून नक्कीच सार्थ ठरवू व रांजणगाव शेनपुंजी येथे मोठ्या प्रमाणात फटाके फोडून व गुलाल उधळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. आमदार सतीशभाऊ चव्हाण यांचे समर्थक.
नमस्कार, हिंदवी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संजय भाऊ जाधव आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगणार, आज आपला विजय झालेला आहे?
हा जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा विजय आहे आणि आज जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि जे गेल्या 10 वर्षात ज्या भाजपच्या नगराध्यक्षाकडनं नागरिकांचे जे हाल झाले त्याचं आज जनतेने दाखवून दिलं की तुम्ही आम्हाला पाण्यावाचून वंचित ठेवलं, तुम्हाला आता घरी पाठवून. त्यांनी सुद्धा त्यांना घरी पाठवून आमच्यासारखे ज्यांनी गंगापूर शहराला 10 वर्षापासून 15 वर्षापासून पाणीपुरवठा हा लोकांना सुरळीत केला, त्यांना परत त्यांनी निवडून दिलं.
जनतेचे आपण कशा प्रकारे काम करणार आता?
जनतेचं काय विकासाचं काम आम्ही हाती घेणार सर्व नगरसेवक मिळून.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार. मी हिंदवी न्यूज, छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले. हिंदवी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी फटाके व गुलालाचा जल्लोष करून या ठिकाणी मोठ्या सैन्यात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्यासोबत सुभाष सोनवणे कार्याध्यक्ष हे सुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल, आज रांजणगावमध्ये मोठ्या प्रमाणात आपण गुलाल व फटाके वाजवून जल्लोष साजरा केला?
खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची आज रांजणगाव शहराची म्हणजे संपूर्ण तालुक्याची दिवाळी मानावं लागन. आम्ही आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रांजणगाव शहराच्या कार्यकर्त्यांकडं माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी खरं म्हणजे आमच्या रांजणगावच्या कार्यकर्ते, मग सर्वच कार्यकर्ते गरडांना असतील, शहराध्यक्ष राजूभाऊ वगैरे असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. हे सर्व कार्यकर्ते मागील 8 दिवस नगर परिषदेची निवडणूक चालू असताना गंगापूर या ठिकाणी 8 दिवस बरेचसे कार्यकर्ते त्यांना वार्ड वाटून दिले होते. त्या ज्या ज्या वार्डात कार्यकर्त्यांनी काम केलं, म्हणजे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी 8 दिवस मुक्काम केला कार्यकर्त्यांनी. प्रत्येक वार्डामध्ये 10-10 कार्यकर्ते वाटून दिले. सर्व रांजणगावच्या कार्यकर्त्यांनी गंगापूरचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार संजय भाऊ जाधव व त्यांच्या समेत सर्व 20 नगरसेवकाच्या प्रचारासाठी गंगापूर या ठिकाणी हजर राहून अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार केला आणि त्यातून आम्हाला चांगलं असं फळ मिळालं. म्हणजे 12 नगरसेवक आणि संजीव भाऊ नगराध्यक्ष झाले. त्याच खऱ्या अर्थानं आम्ही आज रोजी हा जल्लोष साजरा करीत आहोत.
तसेच आपल्यासोबत माजी सरपंच भरत पाटील गराड आहेत. गराडांना तुम्ही याविषयी काय सांगू शकता?
आज या ठिकाणी खरोखर आम्हाला रांजणगावच्या राष्ट्रवादी सर्व कार्यकर्त्यांना खूप आनंद आहे. आज 15 वर्षापासून जे धुडगूस या ठिकाणी घातलेला होता तालुक्यामध्ये, आज तो प्रशांत बंबचा हाणून पाडला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना. आणि आज मोठ्या खरोखर गंगापूर शहरावर आज आमचे नगराध्यक्ष संजय भाऊ जाधव निवडून आले आणि 11 सदस्य त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आले. तसेच खुलताबादला पण आमचे 9 नगरसेवक आले आणि अध्यक्ष आमचा त्या ठिकाणी पडला, पण तरी आम्ही त्या ठिकाणी जिंकल्यासारखंच आहे मित्रांनो. म्हणून आज मोठ्या उत्सवामध्ये आज आमचे सर्व राष्ट्रवादी प्रेमी सर्व आज मोठ्या आनंदात आहे आणि खरोखर आज त्याच वतीनं आम्ही जल्लोष या ठिकाणी केला आणि दाखवून द्याला खरोखर राष्ट्रवादी आम्ही एकजुटीची या ठिकाणी आहे आणि निश्चित पुढील कार्यकाळ याच्यामध्ये आम्ही निश्चित दाखवून देऊ का राष्ट्रवादी काय चीज आहे म्हणून. या ठिकाणी पंचायत समिती असन, जिल्हा परिषद असन, ग्रामपंचायत असन, याच्यामध्ये पण आमची ताकद दाखवून देऊ. आणि एवढं सांगून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तसेच आपल्यासोबत रमाताई उबाळे सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल, आज या ठिकाणी रांजणगावमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा झाला?
खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की आज गंगापूर तालुका अण्णा खऱ्या अर्थाने काबीज झाला आणि इथं कुठेतरी नवीन पर्वाची, नवीन परिवर्तनाची लाट ही सुरू झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे बाकीचं पण सुद्धा जे काही उरलेलं राजकारण आहे याच्यामध्ये नक्कीच दिशा बदलणार आहे आणि नवीन परिवर्तनाला आरंभ झालेला आहे. आणि सांगायला गेलं तर खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की आजचा नगराध्यक्षसुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच अजयदादा गटाचे झालेले आहे. कारण संजू भाऊचं हे जे कर्तृत्व आहे, हे जे यश आहे, हे सगळ्यांचं फक्त तालुक्याचं त्यांचंच नव्हे तर तालुक्यातील सर्व गावाचं आहे. एवढंच बोलते. आजच्या दिवशी पुन्हा एकदा सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा आणि थांबते.
तसेच आपल्यासोबत विशाल भाऊ काळे आहे. भाऊ, काय सांगाल?
परिवर्तन झालेलं आहे गंगापूर तालुक्यामध्ये, ही त्याची पहिली उगम होती. असंच परिवर्तन जर कधी मतदार जर कधी सुज्ञान जर झाला तर काय होऊ शकतं हे तालुक्यानं बघितलेलं आहे. आणि हा तालुका ज्या वेळेस कुठल्याही प्रकारचं परिवर्तन करतो तर त्याची पहिली लाट ही रांजणगाव शेणपुंजीपासून उठती, ती लाट गंगापूरमधून उठलेली आहे आणि ही लाट रांजणगावमध्ये खतम होईल एक ना एक दिवस, याची शाश्वती आहे.
तसेच आपल्यासोबत कृष्णा भाऊ लोकरे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. काय सांगाल कृष्णा भाऊ?
सर्वप्रथम जे गंगापूर नगर परिषदेला जे निवडून आलेले संजू भाऊ जाधव आणि त्यांची सहकारी टीम त्यांनी अहोरात्र मेहनत करून धनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा जो 15 वर्षापासून चाललेला हैदास चालू होता त्याचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी सुरुंग लावला, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आणि त्याचाच जल्लोष आज रांजणगाव शेणपुंजीत आम्ही करत आहे. आणि आगामी काळात हा फक्त गंगापूर नगर परिषद हा ट्रेलर होता, यापुढं आता आम्ही हळूहळू करून पंचायत समिती, जिल्हा परिषद व ग्रामपंचायत ताब्यात घेऊन एक दिवस आमच्या पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदरणीय सतीश भाऊ चव्हाण पुन्हा या गंगापूर खुलताबाद तालुक्याची विकासगंगा म्हणून विकासगंगा आणण्यासाठी व अजितदादा यांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही गंगापूर खुलताबाद तालुक्यातून सतीश भाऊ चव्हाणला पुन्हा आमदार म्हणून बघण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही ते स्वप्न लवकरच पुरे करू.
पटोळे अण्णा आहेत. अण्णा, आपण कोणत्या पक्षाचं काम करता?
आमदारकीला माननीय सतीश भाऊ चव्हाण यांचं तनमनाने काम केलं, तनमन धनाने, आणि यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंच काम करणार आहे. सर्वप्रथम मी आजचे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय संजू भाऊ जाधव यांचं गंगापूर नगरीमध्ये नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम रांजणगावच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या कार्यास येणाऱ्या वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो रांजणगाव शहराच्या वतीनं.
आणि आपल्याला एवढा आनंद का झाला आपल्याला आज?
येणाऱ्या 15 वर्षापर्यंत आजपर्यंत आमच्या अंगावर गुल्हा न पडल्यामुळं रांजणगावच्या सर्व कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे एवढा आनंद झालेला आहे.
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत का आता?
विचार करू ना,
प्रवेश करेल नाही त्यांना.
येणाऱ्या काळात विचार करतोय.
तसेच आपल्या सोबत आहेत महेश पाटील.
स्वराज एंटरप्राइजेसच्या वतीनं प्लस स्वराज्य ग्रुपच्या वतीनं संजय भाऊ जाधव निवडून आल्याबद्दल साहेब त्यांचं धन्यवाद, अभिनंदन, धन्यवाद, हार्दिक हार्दिक स्वागत.
तसेच आपल्यासोबत गिरगे साहेब आहेत. गिरगे साहेब, आपण काय सांगणार?
संजय भाऊ आहे ना निवडून आले म्हणा, आम्हाला एकदम खुशी झाली बस.
तसेच आपल्यासोबत वेताळ साहेब आहे. वेताळ साहेब, आज आपण काय सांगणार? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपल्या रांजणगावमध्ये सर्वप्रथम सपोर्टही चांगला आहे, काय सांगणार?
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय भाऊ जाधव हे अत्यंत मेहनती माणूस होते. खूप मेहनत केली त्यांनी आणि ते बहुमताने निवडून आले. आणि आमची एवढीच इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हाती एक हाती सत्ता गंगापूरची आली, एवढं अभिनंदन आम्हाला वाटलं.
सोबत आप्पासाहेब भागवत आहे. भागवत साहेब, तर आज तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद एका गोष्टीचा आहे का कामाचे माणसं निवडून आले पाहिजे. यानंतर असे म्हणजे प्रत्येक वेळेस भंगार लोक निवडून नाही आले पाहिजेत, काम करणारे माणसं पाहिजेत आणि जनसामान्यांचा नेता पाहिजेत आपल्याला. संजय भाऊ खरं खरं जनसामान्याचा नेता आहे. आम्ही स्वतः त्यांच्या संग 2-3 वेळेस बोललेलो आहे.
आज तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करता?
कोणत्याच पक्षाचं काम करणे.
मग तुम्हाला एवढा आनंद का झाला आज?
एक नेता, चांगला नेता निवडून आला आहे, त्याच्यामुळं आनंद आहे, बाकी दुसरं काही नाही.
आज भविष्यात तुम्ही कोणाचं काम करणार?
भविष्यात जो जनसामान्यांचं चांगलं काम करेन, कामगारांचं, शेतकऱ्यांचं आणि गोरगरीब जनतेचं जो काम करण, आपण त्याच्याच पाठीमागं उभं राहू. पक्ष म्हणून कधीच उभं राहणार नाही, नेता म्हणूनच त्याच्या पाठीमागं उभं राहणार.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज, मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय ढोले.